आणि आता बातमी आहे नाशिकच्या पालकमंत्रीपदाची, कारण नाशिक जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदावरनं महायुतीत तिढा अजूनही कायमच आहे. याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे राष्ट्रवादी, भाजप आणि शिवसेना या तिघांनाही पालकमंत्री पदावरती दावा केलाय, त्या तिघांनाही पालकमंत्रीपद हवंय. त्यामुळे अद्याप नाशिकचा पालकमंत्री जाहीर केलेला नाहीये. त्यात आता उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे नाशिकला जाऊन आभार दौरा करणार आहेत. संध्याकाळी अनंत कान्हेरे मैदानावरती शिंदेंची जाहीर सभा होणार आहे आणि यात ते शक्ती प्रदर्शन करणार आहेत. नाशिकमध्ये शिवसेनेकडनं जोरदार शक्ती प्रदर्शनाची तयारी करण्यात आलेली आहे. अधिक माहिती घेऊयात प्रांजल कुलकर्णी यांच्याकडनं. प्रांजल, एकीकडे दावा अतिशय बळकट करण्याचा प्रयत्न होतो आहे आणि खास करून शिंदे गटाकडनं तो प्रयत्न होतोय आणि त्यात स्वतः आता एकनाथ शिंदेंनी उडी घेतलेली आहे, कारण इतके दिवस नाराज असणं, त्यानंतर बैठकीत नसणं अशा स्वरूपाच्या अनेक चर्चा समोर आलेल्या होत्या. आता मात्र ते स्वतःच मैदानात उतरतायत नाशिकच्या आणि एकीकडे शक्ती प्रदर्शनाचा हा प्रयत्न म्हणावा लागेल का?
प्रज्ञा खरे, विधानसभेमध्ये मिळालेल्या यशानंतर एकनाथ शिंदे हे आभार दौरा करतायत. आज नाशिकला त्यांचा आभार दौरा होणार आहेत आणि याच आभार दौऱ्याच्या पार्श्वभूमीवरती नाशिकच्या अनंत कान्हेरे मैदानावरती त्यांची जाहीर सभा देखील होणार आहे. आपण जर बघितलं तर सध्या या सभेच्या पार्श्वभूमीवरती सर्व तयारी जी आहे ती पूर्ण झालेली आहे. जवळपास साठ बाय पन्नासचा असा भव्य असा मंच देखील इथे उभारण्यात आलेला आहे. समोर आसन व्यवस्था देखील करण्यात ही आलेली आहे. आपण जर बघितलं तर या अनंत कान्हेरे मैदानावरती आजवर राज ठाकरे असतील, उद्धव ठाकरे असतील किंवा अनेक मोठ्या नेत्यांच्या सभा या झालेल्या आहेत आणि इथेच एकनाथ शिंदे यांची आज सभा देखील पार पडणार आहेत. या सभेपूर्वी दुपारी दोन वाजता ते त्र्यंबकेश्वर तालुक्यातील आदिवासी पाड्यावर असलेल्या हिवाळी या शाळेला भेट देणार आहेत. त्यानंतर ते नाशिकमध्ये येणार आहेत आणि जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये बैठक देखील घेणार आहेत. खरं तर ही बैठक महत्त्वाची यासाठी आहेत कारण आपण जर बघितलं तर एकनाथ शिंदे गेल्या काही दिवसांपासून कॅबिनेट बैठक असतील किंवा महायुतीच्या ज्या काही महत्त्वाच्या बैठका होत आहेत त्यापासून ते दूर राहत आहेत. मात्र असं असतानाच दोन दिवसांपूर्वीच फडणवीस असतील किंवा अजित पवारांनी ज्या एम एम आर डीच्या विषयावरती बैठकी घेतली होती त्याच विषयांवरती एकनाथ शिंदे आज नाशिकमध्ये बैठकी घेणार आहेत. सर्व अधिकारी तिथे उपस्थित राहणार आहेत. कुंभमेळा असतील किंवा इतर विषयांचा ते संपूर्ण आढावा देखील घेणार आहेत. त्यामुळे कुठेतरी एकनाथ शिंदेंचा वेगळा सूर देखील आज देखील बघायला मिळतोय. यासोबतच म्हणजे नरेंद्र मोदी असतील किंवा उद्धव ठाकरे असतील यांनी गेल्या वेळी लोकसभा असतील किंवा विधानसभेचा देखील नारळ जो आहे तो नाशिकमध्ये फोडलेला होता आणि आज देखील या सभेला येण्यापूर्वी एकनाथ शिंदे हे काळाराम मंदिरामध्ये जाणार आहेत. काळाराम मंदिरात रामासमोर ते नतमस्तक होणार आहेत, त्यांचं मनोभावे दर्शन हे घेणार आहेत आणि ते दर्शन घेतल्यानंतर सभास्थळी हे येणार आहेत. यासोबतच जसं तुम्ही म्हणालात की नाशिकचं पालकमंत्री पद अजूनही घोषित होत नाहीयेत. मागे आपण जर बघितलं तर गिरीश महाजन यांच्या नावाची घोषणा झाली होती, रायगडला आदिती तटकरे यांचं नाव हे जाहीर झालेलं होतं, मात्र त्यानंतर स्थगिती देण्यात आली होती. या म्हणजे अनेक दिवस उलटून गेलेले आहेत, मात्र अजूनही नाशिकचं पालकमंत्री ठरत नाहीयेत. शिवसेनेचा यावरती दावा आहे. दादा भुसे हे गेल्या वेळी पालकमंत्री हे राहिलेले होते आणि पुन्हा ते इच्छुक देखील आहेत. त्यामुळे कुठेतरी नाशिकचा पालकमंत्री ठरत नसतानाच आज एकनाथ शिंदे हे नाशिकला सभा हे घेणार आहेत. जोरदार शक्ती प्रदर्शन खरं तर ते करणार आहेत आणि कुठेतरी आपला दावा जो आहे तो बळकट करण्याचा त्यांच्याकडून प्रयत्न जो आहे तो केला जाणार आहे. यासोबतच महत्त्वाचं म्हणजे आपण जर मागील काही दिवस बघितलं तर गेल्या साधारणतः पंधरा दिवसांमध्ये जवळपास महाविकास आघाडी असतील, मनसे असतील यांच्या आठ नगर माजी नगरसेवकांनी शिवसेनेमध्ये प्रवेश हा केलेला आहे आणि आज देखील काही माजी नगरसेवक प्रवेश करण्याची शक्यता आहे. त्यामुळे कुठेतरी जर आगामी महापालिका निवडणुकांमध्ये भाजपने स्वबळाचा नारा दिला तर कुठेतरी आपली देखील तयारी असावी, त्यामुळे स्वबळाची चाचपणी देखील एकनाथ शिंदेकडून केली जाते का हे देखील महत्त्वाचं ठरणार आहे.
नक्कीच
त्यामुळे एकंदरीतच विविध अंगाने एकनाथ शिंदेंचा आजचा नाशिकचा आभार दौरा हा महत्त्वाचा आहे. एकनाथ शिंदे नक्की आज काय बोलतात याकडे देखील राजकीय वर्तुळाचं लक्ष आहे.
नक्कीच
प्रज्ञा.
नक्कीच प्रांजल, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण सविस्तर माहितीसाठी.